नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण झटपट अशी कांद्याची पात आणि सुक्या करदीची भाजी करणार आहोत. आपण आज ही सुकी काडीची भाजी करणार आहोत कांद्याची पात घालून. हिला करदी पण बोलतात. हिचा असा मागचा आणि हा पुढचा भाग आहे ना तो काढून टाकायचा आणि इथले पाय आहेत ते पण काढायचे. हे जर पाय राहिलेले काढले नाहीत ना तरी चालेल, कारण ते आपण भाजतो आणि धुतो ना तेव्हा ते निघून जातात. पण पुढची नाकं, पुढचं आणि मागचं त्याचं तोंड आहे ना ते काढून टाकायचं. तिला उग्र सुवास येतो म्हणून आपण तिला थोडीशी भाजून घ्यायची आहे. दही गरम करायला ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ही काढ घालायची. काही लोक ह्याला करदी पण बोलतात. आणि हिला आपल्याला एक 2-3 मिनिटं अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम आहे ती लोच करायची. हिला मी एक 2 मिनिटं अशी भाजून घेतलेली आहे, चांगली भाजून झालेली आहे. गॅस बंद करायचा आणि ह्याच्यामध्ये पाणी ओतायचं आणि स्वच्छ अशी आपल्याला 2 ते 3 वेळा धुवून घ्यायची आहे. करदी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. गरजेप्रमाणे तुम्ही तेल घालायचं. मी तर मोठा 1 चमचा तेल घातला आहे. तेल चांगलं कडकडीत गरम झालं ना की आपला पातीचा कांदा आहे ना तो घालायचा. कांदा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 4 पाकळ्या लसणीच्या आणि अर्धा इंच असं आलं आहे ठेचून घेतलेलं आहे. आपल्याला जास्त वेळ हे फ्राय करत बसायचं नाही, लगेच लगेचच घालायचं आहे. आणि त्याच्यामध्येच ही आपली करदी आहे ती पण घालायची. आणि करदी आणि कांदा आहे तो आपल्याला एक 2 मिनटं तरी चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा आणि करदी आहे ती मी चांगली एक 2 ते 3 मिनटं लो फ्लेमवर परतून घेतलेली आहे. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे करदीचा. 2 चमचे घरचा लाल मसाला घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. एक पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर, छोटा अर्धा चमचा हळद आणि कैरी. ही जरा पिकलेली आहे, म्हणजे घरी आणल्याच्या नंतर ती पिकली पण खूप आंबट आहे. तुम्ही तुमच्याकडे एकदम कच्ची असेल तर कच्ची कैरी घालायची, पण आंबटवाली घालायची. आणि याला पण आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपले मसाले करपत आहेत म्हणून एक 2 चमचे आपण याच्यामध्ये पाणी घालायचे. करदी आपली थोडी शिजल्याशिवाय आपण याच्यामध्ये कांद्याची पात घालणार नाही आहोत. झाकण ठेवून याला एक 2 मिनिटं आपल्याला परतून घ्यायचे. अधूनमधून आपल्याला हिला मिक्स करायची आहे. एक 2-3 मिनिटं ही काढ आहे ती मी चांगली व्यवस्थित अशी शिजवून घेतलेली आहे. आपण याच्यामध्ये अजून मीठ घातलेलं नाही आहे. आणि मिक्स करताना अशी तळापासून करायची, म्हणजे ती खाली चिटकत नाही. आपण पात घालणार आहोत आणि ही काढ आहे याला लागेल एवढं आपल्याला मीठ घालायचं आहे. त्याच्यामध्ये ही पात घालायची. आपण पात घालायच्या आधी काढ आहे ती आपल्याला शिजवून घ्यायची आहे. पात घातल्याच्या नंतर आपण जास्त शिजवणार नाही आहोत. आणि हिला मिक्स करून घ्यायची. आपली काढ आहे ती चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून झालेली आहे. गॅस बारीकच करायचा आणि त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि एक वाफ काढून घ्यायची. झटपट आपली करदी आणि कांद्याच्या पातीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही ही टिफिनला पण देऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. नक्की एकदा तुम्ही करून बघा आणि आवडली तर लाईक करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.